कळवण तालुक्यातील अभोणा येथे सर्वधर्मीय एकता रॅलीचे आयोजन अभोणा पोलीस ठाण्याचे API Yashwant Shinde व ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले होते. आपल्या गावाने व पोलीस ठाण्यातील येणाऱ्या प्रत्येक गावाने सर्वधर्मीय नेहमीच एक आदर्श ठेवला आहे. एकजूट एकोपा संपूर्ण जिल्ह्यात प्रेरणादायी ठरावे म्हणून या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली काढण्याचा मुख्य उद्देश म्हणजे सध्या बांगलादेशात सुरू असलेल्या हिंसाचार व अराजकतेमुळे राज्यात काही ठिकाणी बंद पाळण्यात आला होता. त्यातूनच नाशिकमध्ये व वैजापूर येथे काही समाजकंटकांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी अभोणा शहरातील तसेच परिसरातील काही अनुचित होऊ नये म्हणून अभोणा पोलीस स्टेशनपासून अभोणा शहरात शांतता रॅली व एकता रॅलीचे आयोजन केले होते. या रॅलीमध्ये सर्व राजकीय पक्ष, समाज, सर्व सामाजिक संघटना, महिला बचत गट, पोलीस पाटील, सरपंच व पत्रकार हे उपस्थित होते.
आज बांगलादेश देशामध्ये जी अराजकता माजलेली आहे, त्या अराजकतेवरून आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी ताणतणावाची स्थिती निर्माण झालेली आहे. तर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही तर असे प्रकार घडू नये आणि राज्यामध्ये अशांतता पसरू नये आणि आपल्या अभोणा शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये एकता राहावी म्हणून आपण सर्व घटकांना, सर्व पक्षांना, सर्व धर्मधर्मियांना आपण एकत्र आणून आज रोजी एक रॅली घेतलेली आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व जनतेला जात, धर्म, भेद विसरून आपण एकोप्याने राहण्याचे सगळ्यांना आवाहन केलेले आहे. त्यासाठी आमच्या अभोणा पोलिसांच्या आव्हानाला सर्वांनी प्रतिसाद देऊन सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जनतेने आम्हाला भरपूर साथ दिली आणि एकत्र सहभागी झाले, म्हणून आम्ही सर्वांचे मनापासून अभोणा पोलिसांतर्फे धन्यवाद देतो आणि तसेच रक्षाबंधनासाठी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
चेतन जाधव, मी नाशिककर न्यूज, अभोणा.